मित्रांनो नमस्कार, माझा संवादमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी वाडवडिलांनी ज्या काही वेगवेगळ्या म्हणी दिलेले, प्रथा दिलेले, वाक्प्रचार दिलेले, त्याचा अर्थ किती चकफल असतो, किती योग्य असतो, त्याच्यावर जर अंमलबजावणी केली आपण, त्याप्रमाणे जर वागण्याचा प्रयत्न केला तर अनेक अडीअडचणींना सामोरं जाण्याची वेळ आपल्याला येणार नाही, किंवा त्या अडीअडचणी आल्या तर त्यात आपण योग्य प्रकारे निभावून जाऊ शकतो. अशीच एक म्हण आहे आपल्याकडं, आपल्या पूर्वजांनी दिलेली, की एखाद्याची काठी मोठी असेल ना, म्हणजे एखाद्याला एखाद्याची काठी मोठी असेल तर ती छोटी कशी करायची, तर तिच्याजवळ आपली मोठी काठी नेऊन ठेवायची, बरोबर आहे की नाही? तिच्याजवळ जर आपली मोठी काठी नेऊन ठेवली तर ती ऑटोमॅटिक छोटी होणार आहे. त्याचा तात्पर्य असं की आपलं कर्तृत्व इतकं मोठं करायचं का समोरचं क समोरच्याचं कर्तृत्व हे छोटं होऊन जाईल, खुजं होऊन जाईल, हा त्याच्यावर पर्याय आहे की नाही, बरोबर आहे की नाही? तो कर्तृत्व इतकं मोठं करायचं की त्याचं कर्तृत्व खुजं होऊन जाईल का नाही, त्या काठीचे तुकडे करून त्याला छोटी करायची, हे करायचं. तर हे मी का सांगतो मित्रांनो, त्याच्या मागचा मतितार्थ जर आपण समजून घेतलं तर आज आपण मागच्या महिन्याभरापासून पाहत असन की राजकीय संदर्भात मी हे वापरतोय की आपले जे काही विरोधी पक्षनेते हे राहुल गांधी देशाचे, ते सध्या ती जी काही मोठी काठी ना ती छोटी कशी करता येईल याचा सातत्याने प्रयत्न करतात आणि ते तोंडघशी पडतात, बरोबर आहे का? अनेक उदाहरणे आपल्याला दिसत समोर येत असन, बघत असन आपण की मोदी सरकार कशा प्रकारे खोट्या पद्धतीने निवडून आलेले आहे, कशा प्रकारे घोळ करून निवडून आलेले आहे. म्हणजे जसे काही जे दोन हजार चौदापासून सत्तेवर आले त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी कसं <clears throat> E V M manage केलं. आता बरेच दिवस त्याच्यावर चर्चा चालली की मतदार यंत्रणामध्ये घोळ करून हे भाजपचे लोक निवडून येतात. त्याच्यानंतर आता मतपत्रिका त्यांनी सांगितलं का मतपत्रिकाच कमी जास्त केल्या जातात, त्याच्यातच घोळ केला जातो. आता मतपत्र मतदारसंख्या वाढवली जाते किंवा कमी केली जाते, हे सगळे आरोप प्रत्यारोप आपण पाहत असत. असंच त्यांनी मागं दोन चार पा पंधरा दिवसापूर्वी एक काय प्रदर्शन केलं होतं आपल्या आपल्या घरामध्ये नेऊन सगळ्यांना बोलून, पी टी टी काय म्हणतो आपण ते, प्र सगळा हे कसा घोळ झालेला आहे, कशा प्रकारे ते मोठा बंच मतदार यादीचा राखून त्यांनी सांगितलं होतं की इतके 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 ठिकाणी इतके ल लाख मतं वाढलेले. बेंगलोरचं उदाहरण दिलं, अनेक पाच सहा उदाहरण दिले, महाराष्ट्राचं उदाहरण दिलं त्यांनी, महाराष्ट्रात पण अनेक प्रकारे झाले. आणि त्याच्यानंतर तो गदारोळ सुरू झाला की हे जे काय मोदी सरकार आहे ते फ्रॉड आहे, चोरी म्हणजे वोट चोर करून, वोट मताची चोरी करून हे सिंहासनावर बसलेले आहे, म्हणजे हे चोरीचेच पंतप्रधान आहे, म्हणजे त्यांना काही लोकांनी जन्मच दिलेला नाही आहे, ते खोट्या पद्धतीने निवडून येऊन आपलं जे काही निवडणूक आयोग आहे त्याला मॅनेज करून हे निवडून आलेले आहे, अशा प्रकारचा आरोप आपण सातत्याने ऐकतो. आणि विचार करा मित्रांनो, जसं त्यांनी आरोप हे केले तेव्हा अनेक पद्धत त्यांनी सुरू केली. कोणती मिंता देवी होते, तिचे काय टी शर्ट घातले त्यांनी, परत तिने येऊन त्यांच्यावर केस केली. जे काय बेंगलोरचे जे कोण श्रीवास्तव श्रीवास्तव मतदार होता त्याने सुद्धा सांगितलं की मी कशा प्रकारे केलं, मी काय खोटं मतदान एकाच ठिकाणी मतदान केलेलं, जरी माझं चार ठिकाणी नाव असलं तरी मी फक्त त्या निवडणुकीच्या वेळेस जिथं होतं तिथंच मतदान केलेलं आहे. त्यांनी काही चार पाच ठिकाणी किंवा सहा ठिकाणी त्याचं नाव आलं म्हणून तेवढ्या ठिकाणी त्यांनी मतदान केलेलं नाही आहे, हे पण त्यांनी सांगितलं. आता काय ते बिहारमध्ये सध्या त्यांची वोट रॅली चालू आहे किंवा आपण काय म्हणू यात्रा चालू आहे, संविधान बचाव वोट बचाव काय आहे ती यात्रा चालू आहे. त्याच्यामध्ये आता कोणत्या एका एक गरीब अनपढ अशिक्षित लोकांना बोलून कशा प्रकारे आमच्या घरदारांचे मतदार यादीचं नाव हे लोक कट करतायत असं सांगितलं. आणि त्यातलीच एक महिला रंजू देवी का काय तिचं नाव आहे, ती येऊन सांगते की मला त्यांच्याच लोकांनी राहुल गांधी पुढे असं बोलायला सांगितलं. म्हणजे ही जी काय फजियत सध्या चालू आहे. आणि सगळ्यात मोठा जो काय त्यांचा फुसकाबारा झाला ना मित्रांनो, जे काय सी एस डी एसचे संचालक आहे संजीव कुमार यांनी यांच्या डाटावर त्यांनी सगळे आरोप प्रत्यारोप केले होते. आणि कालच त्यांनी ती सगळं माझ्याकडून आमच्याकडून चुकी झाली व चुकीच्या पद्धतीने डाटा कलेक्ट करण्यात आला, त्याच्यातून आमची चूक झाली आणि त्यामुळं मी देशाची माफी मागत आहे आहे वगैरे वगैरे त्यांचं ट्विट ते होतं. पन्नास जवळ चाळीस पन्नास घंटे त्यांनी ट्विट केलं की महाराष्ट्रामधील रामटेक आणि देवळाली प्रवरा ए सॉरी देवळाली ह्याचं काय मतदारसंघ आहे, इथं कशा प्रकारे अडोतीस आणि अठ्ठेचाळीस टक्के मतांची हेरफेर झालेली आहे. म्हणजे विचार करा, साधी गोष्ट आहे, अडतीस टक्के म्हणजे साधी गोष्ट नाही मित्रांनो. अख्ख्या भाजपाला फक्त असं अडतीस टक्के मतं पडतात अख्ख्या देशामध्ये, बरोबर आहे की नाही? जर एका मतदारसंघामध्ये इतकं फेरफार होत असेल तर शक्यच नाही ना मित्रांनो, लोक काय झोपेला असतात का, बरोबर आहे की नाही? म्हणजे ही जी काय आरोप करण्याची काठी छोटी करण्याची त्यांची पद्धत चालू आहे ना, जे उदाहरण मी सुरुवातीला बोललो की समोरच्याची काठी तोडायची कशी याचा प्रयत्न सातत्याने राहुल गांधी करतात आणि तोंडघशी पडतात. याच्यापेक्षा आपलं कर्तृत्व आहे ना, आपल्याला जेवढी बुद्धी दिलेली आहे, एवढी मोठी संघटना त्यांच्या ताब्यात आहे, आपली संघटना वाढावी, आपल्या संघटनेमध्ये योग्य लोकांना योग्य ठिकाणी बसवावं की फक्त आपले चाटुकार आपली वाहवा करता म्हणून त्यांना पुढं न्यावं असं नाही. तर ते काही योग्य योग्य ठिकाणी संघटनेवर जोर देऊन संघटना मजबूत कशी होईल, योग्य प्रकारे लोकांच्या प्रश्नांना आपण कशा प्रकारे वाचा फोडू. आता मोदी सरकार येऊन अकरा वर्ष झाले, कोणतंही सरकार शंभर टक्के सक्सेस असत नाही मित्रांनो, त्याच्यामध्ये अनेक गुण असतात, दोष असतात, त्याच्यासह हे सरकार चाललं. आता अकरा वर्षामध्ये अनेक चुका केल्या असतील ना मोदी सरकारने, त्या चुका तुम्ही शोधा, ते लोकांपर्यंत मांडा.
आता अनेक सर्वे त्याच्यामध्ये येतात की बऱ्याचशा लोकांनी म्हणजे साठ ते सत्तर टक्के लोकांनी आपल्या इलेक्शन म्हणजे काय निवडणूक आयोग आयोग आहे त्यावर विश्वास दाखवलेला आहे, असं एका सर्वेमध्ये काल मी ऐकलं. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, आपलं कर्तृत्व नाही हे ते वारंवार सिद्ध करतात. म्हणजे आपल्याकडं कर्तृत्व नेतृत्व गुण नाही हो, आपण लोकांना योग्य प्रकारे सामोरे जाऊ शकत नाही, योग्य प्रकारे त्यांना उत्तरं देऊ शकत नाही, त्यांचे प्रश्न योग्य प्रकारे संसदेत मांडू शकत नाही. हे जे काही सातत्याने ते प्रदर्शित करतात त्याच्यामुळे ते तोंडघशी पडतात मित्रांनो. म्हणून आपली जी काही कर्तृत्वाची काठी आहे ती जर मोठी केली तर मोदींची काठी ऑटोमॅटिक लहान होणार आहे ना. त्यासाठी हे आरोप प्रत्यारोप काय याची काय आवश्यकता नाही. तुम्ही लोकांमध्ये जा, तुमचं लोकांमध्ये असलेले असलेली जी नाळ आहे ती तुटलेली. म्हणजे आज आपण भाजपचं बघतो सगळीकडे त्यांचा वारू पूर्ण देशभर पसरलेला दिसतो, तो काही एक एक आलेले का? म्हणजे जे काय चौऱ्याऐंशीची निवड लोकसभेची निवडणूक झाली होती इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर राजीव गांधीला चारशेच्या पुढे जागा मिळाल्या होत्या, त्यामध्ये अवघ्या दोन जागा भाजपच्या आल्या होत्या. त्यावेळेस तर राहुल गांधींचे पिताश्री राजीव गांधींनी भाजपचे टिंगल पण केलेले आपण आपल्याला माहीत असेल, पण त्याच्यात सुद्धा ते खचून गेले नाही. त्यांनी आपली संघटना मजबूत केली, हळूहळू हळू एक एक स्टेप करत स्टेप करत ते आज सत्तेपर्यंत पोहोचलेले. बरोबर आहे का नाही? म्हणजे तुम्ही काही घेऊ नका, भाजपकडून काही घ्या किंवा घेऊ नका, परंतु त्यांची संघटना किती मजबूत आहे, कशा प्रकारे ते संघटनेवर काम करतात, कशा प्रकारे संघटना मजबूत करण्याची सातत्याने प्रयत्न करतात, हे जरी शिकलं ना काँग्रेसनी किंवा राहुल गांधींनी तरी त्यांचा विजय पुढच्या कालावधीमध्ये होऊ शकतो. परंतु लोकांमध्ये जायचं नाही, फक्त काय लोकांच्या जे काही वेगवेगळे सल्लागार आहे त्यांचं ऐकायचं आणि लोकांमधून जे काही निवडून येतात, लोकांचं लोकांवर ज्यांचं वर्चस्व आहे, जे काही लोकाभिमुख नेते आहे ते त्यांच्याकडून तुटून जातात, त्यांच्याकडून हे होऊन जातात. बरोबर आहे की नाही? असे अनेक लोक आहे ना, हिमंत बिस्वा शर्मा घ्या किंवा आदित्य हे काय म्हणू आपण सिंधिया म्हणा, हे जे काही वेगवेगळे नेते भाजपामध्ये गेलेले ते कंटाळूनच गेले ना. म्हणजे त्यांच्या नेतृत्व नेतृत्व गुणाला वाव मिळत नव्हता तिथं, म्हणूनच ते सोडून गेले ना. म्हणजे हे जे काय आपल्या संघटनेमध्ये काय चूक आहे ते पाहायच्या ऐवजी दुसऱ्याची काठी छोटी करण्याचा प्रयत्न सातत्याने राहुल गांधी करतायत. आता वोट चोरी प्रकरणात तर ते तोंडघशीच पडले ना. म्हणजे जे काय संजीव कुमारांनी माघार घेतली त्याच्यावर आता त्यांना त्यांच्या लोकांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना उत्तरं द्या, त्या तोंडाला फेस येणार आहे. म्हणजे असं करण्यापेक्षा आपलं कर्तृत्वाने जर हे केलं असतं, हे काय वोट चोरी वोट चोरी हे काही होणार नाही मित्रांनो. हे थोडे दिवस असतं. आपण बघितलं मागच्या वेळेस चौकीदार चोर आहे, राफेलच्या संदर्भात अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप होऊन गेले आणि त्यांचे कोणतेही त्यांची योजना किंवा त्यांचं काय काय मिशन सक्सेस होताना आपल्याला दिसत नाही. याला कारण ते दुसऱ्यावर अवलंबून राहतात, स्वतः त्याच्यात त्यांनी हे करत नाही. त्यांनी स्वतः आपल्या पक्षाचा किंवा आपल्या संघटनेचा अभ्यास केला, संघटनेत योग्य प्रकारे बदल केले, योग्य व्यक्तींना योग्य स्थानी ठेवलं आणि भलं आज पाच वर्ष सत्ता नाही येऊ द्या ना, संघटनेवर काम करा, लोकांच्या प्रश्नावर हे करा. त्याऐवजी तुम्ही जर असे आरोप प्रत्यारोप करत असेल तर उपयोग नाही त्याचा. लोक एक दिवस तुम्हाला अगोदर तर तुम्हाला काय नावाने बोल बोलतात हे आपण सर्व जाणतात मित्रांनो. म्हणून आता तरी राहुल गांधींनी सावध व्हावं एवढ्या सगळ्या नाचक्कीनंतर, आणि जे काय पुढचे तीन चार वर्ष आहे ते योग्य प्रकारे विरोधी पक्ष कसा असतो हे भारताला किंवा देशाला दाखवून द्यावं. आणि मोदी सरकारच्या सरकारच्या ज्या काय चुका होणार आहे, वेगवेगळ्या गोष्टी त्या कशा अडचणीच्या, आता बेरोजगारीचा प्रचंड मोठा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहे ना. असं नाही की मोदी सरकारला घेरता येणार नाही, पण त्याकडे ते लक्षच देत नाही, संसद चालून देत नाही. म्हणजे बाहेर तुम्ही आरडाओरडा करता काय एस आय आर त्याला विरोध करतात आणि इकडेच सांगतात की मतदार यंत्रणामध्ये हे मतदार पत्रिकेमध्ये किंवा जे काही मतदार नोंदणी आहे त्याच्यामध्येच घोळ करतात. हे काही चालणार नाही मित्रांनो. म्हणजे म्हणून त्यांचं वारंवार पराभव होताना आपल्याला दिसतो. यातून ते काही शिकतील अशी काही गॅरंटी नाही. आपले मुख्यमंत्री बोललेत की राहुल गांधी सातत्याने, आत्ता जरी त्यांनी सांगितलं की म्हणजे संजीव कुमारांनी माफी मागितली, पण राहुल गांधी माफी मागणार नाही. आणि ते असेच साठचे सत्तर, सत्तरचे एक कोटी लाख, आता ते कधी कदाचित दीड कोटी म्हणतील, कदाचित दोन कोटी म्हणतील, सांगता येत नाही मित्रांनो. असं अशा प्रकारचं वातावरण सध्या चालू आहे. म्हणून जो तो दुसऱ्याची काठी तोडून छोटी करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपल्या कर्तृत्वाने आपली का काठी मोठी करण्याचा प्रयत्न करत नाही. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.